शुभ सकाळ मित्रांनो, नमस्कार. तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर मित्रांनो, आज नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर आजचा ब्लॉग काय मोठा विशेष नाही आहे. तर मी कोल्हापूरमध्ये, नागपूरमधून कोल्हापूरला आलो आहे, सॉरी सांगलीला आलो. सांगलीला गाडी काल खाली गेली आणि आता कोल्हापूरला पार्किंगमध्ये, हे आहे कोल्हापूरमधलं पार्किंग. आणि इथे पार्किंगला मी रात्री आराम केला. आता मस्तपैकी चहा नाश्ता वगैरे ब्रश वगैरे करून नाश्ता करून आलो. नाश्त्याला डोसा घेतलेला, डोसा मस्तपैकी डोसा वगैरे खाऊन आता गाडीकडे आलो. तर मला आज कपडे धुवायचे आहेत. बघा, सर्फ एक्सेल आणली मी. थांबा बोल, अरे बापरे, सर्फ एक्सेल आणली. मला कपडे धुवायचे आहेत. कपडे आता संपलेत, एक दोन जोड राहिलेत फक्त. तर नाश्ता पोटभर केला, डोसा खाल्ला मी. हे पंप शिरोलीत ना, शिरोलीत नाही, नागाव फाट्यावर तो भारतचा पंप आहे ना, त्याच्या बाजूलाच हा डोसा सेंटर आहे. खूप मस्त टेस्टी डोसा मिळतो इथे. डोसा खाल्ला, कारण नंतर ना लेट झालं की तो जास्त लेट नाही, 10 नंतर, 10-11 नंतर तो बंद करतो. त्यामुळे मला कपडे पण धुवायचे आहेत, आंघोळ पण करायची आहे. तोपर्यंत बंद झाला तर मग मला नको ते नाश्ता काहीतरी खावा लागेल, मग ते वडापाव वगैरे शी. तर मस्त की पोटभर नाश्ता झाला. आता मी आंघोळ करायला जातो. इथे आंघोळीची वगैरे प्रॉपर सुविधा आहे. प्रॉपर म्हणजे ड्रायव्हर लोकांसाठी उघड्यावरच, म्हणजे असं प्रॉपर बाथरूम वगैरे नाही आहे. टॉयलेट, स्वच्छ टॉयलेट वगैरे बनवलं आहे. पैसे घेतात पण चांगली सर्व्हिस आहे. मी आता आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन येतो आणि मग आपण ट्रान्सपोर्ट ऑफिसला जाऊया. कपडे धुवून घेतो. बाय. मस्तपैकी आंघोळ झाली, आंघोळ झाली आहे, कपडे धुतलेत, 2 ट्रॅक, 1 शॉर्ट्स, 4-5 टी शर्ट, काय विचारू नका. मस्तपैकी आंघोळ झाली आहे, सगळं आंघोळ झाली आहे, कपडे धुवून झालेत. आता ट्रान्सपोर्ट ऑफिसला जाऊया. चार्जर घेतला आहे तिथे मोबाईल चार्ज करायला. बघूया आजच्या दिवसात तरी गाडी भरली पाहिजे, काय होतंय बघूया. हे बघा, अशा प्रकारे कपडे वाळत घातले आहेत इकडे, आणि समोर 2 टी शर्ट टाकली आहेत. <laughs> चला गाडी लॉक करतो. आणि रात्री आलो आणि पाठीमागे, गाडीच्या पाठीमागे मस्तपैकी झोपले. झोप झाली आहे, प्रॉपर झोप झाली आहे, काय टेन्शन नाही आहे. आता फक्त भाडं भेटलं पाहिजे. असं काहीसं पार्किंग आहे. हा एवढं चिखल नाही आहे, म्हणजे गाडी रुतत नाही आहे. बघा असं म्हणजे वाळूसारखा चिखल आहे, वाळूसारखा. तिथे ना आंघोळ वगैरे करायची सुविधा आहे तिथे. 75 रुपये घेतात हे 24 तासाला.
दुपारचा ना 1:30 वाजून गेलाय आणि अजून काय बुकिंग वगैरे आले नाही. मी आता पुढे एक जेवणाचं हॉटेल आहे, ते जेवायला जातो, बघूया, भूक लागली. <laughs>
ही लय जड झाली, ही वाढ, त्याला हात लावून.
पातळमध्ये ही घे.
पातळ आहे.
संध्याकाळचे ना आता 8 वाजलेत आणि मी रात्रीचे काय संध्याकाळचे तर मी येऊन आता गाडीत बसलो आहे. तर कंटाळा आला, असं दिवसभर ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्येच बसून होतो आणि काय करणार, बुकिंग नाही काय नाही. तर अजूनही ते ट्रान्सपोर्ट ऑफिसर सांगतायत की भेटेल भेटेल, म्हणजे इन्क्वायरी आहे 3-4 गाड्यांची, तर कधी तीच समजत नाही आहे. आता जर बुकिंग आली, आताही मी जायची तयारी आहे माझी बाबा, बघूया कधी सांगतायत. तोपर्यंत गाडीत बसून व्हिडिओ एडिट करतोय, तुम्हाला तो तर पोचवायचा आहे तुमच्यापर्यंत, नाही तर तुमची कंप्लेंट येते काय तुमचे व्हिडिओ येत नाहीत भाऊ, हे नाही आणि ते नाही. सॉरी. पार्किंगमध्ये आणि इथे ना एकाला मारतायत तिथे, नको रे मग.
पेपर मेरे को 5 मिनट पेपर नहीं तेरी माँ तो दूंगा।
मैं मारूंगा एक बोतल तेरे। गाड़ी बड़ा पेपर यार, गाड़ी बड़ा
अरे यार एक घंटा हो गया।
पार्किंग मध्ये मोठा राडा झालाय. गाडीत बसतो, सांगतो तुम्हाला काय झालं. तिथे मी गेलो, मारलं बिचारायला, म्हणजे तो पण दारू पिऊन नाटकं करत होता, भरपूर मारलं, भरपूर. काहीतरी कंपनीत ड्रायव्हरच आहे, आता पार्टीवाला आला आणि त्याला मारलं, कारण तो दारू पिऊन तमाशा करत होता. दारू वाईट आहे यार, म्हणजे असं असं नका करू तुम्ही, प्या पण लिमिटमध्ये काहीतरी थोडीशी प्या, जेवा, खावा, झोपा, दुसऱ्याला त्रास कशाला देताय. भरपूर लफडा झालाय. मरू माझा व्हिडिओ एडिट करायचा राहिलाय, मी बसतो इथे. आता 9 वाजून गेले, आता काय खरं नाही, आता बुकिंग नाही भेटणार. मी म्हटलेलं आता येईल भाडं, आजही वस्ती. शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. 8:30 8:45 झाले. फ्रेश वॉशरूमला वगैरे जाऊन आलोय मस्तपैकी आणि व्हिडिओ अपलोड करतोय. इथे नेटवर्कचा थोडासा इश्यू आहे, त्यामुळे गाडीमध्ये बसलोय, मोबाईल चार्ज पण नाही आहे, चार्जिंगला लावून गाडीमध्ये बसलोय. ॲक्च्युली मला नाश्ता करायला जायचं आहे, काल जो डोसा खाल्लेला ना तिथेच जाऊन डोसा खाणार आहे मस्तपैकी. आजचा कोल्हापूरमधला माझा तिसरा दिवस असा, कालचा पूर्ण दिवस, परवाच्या दिवशी रात्री आलो मी कोल्हापुरात, पार्किंगला गाडी टाकली आणि आता आजचा तिसरा दिवस झाला आहे. मोबाईल एक थोडासा चार्ज झाला आहे, ऑफिसमध्ये जाऊन, ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये जाऊन चार्जिंगला लावेल. आणि काय म्हणत होतो, जाऊन नाश्ता करायला जातो आता, चार्जिंगला तिथेच लावतो. आणि हा एक बोलायचं राहिलं माझ्याकडून, तर अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं की काल मला सुचिताने कॉल केला आणि बोलली की दुपारी कॉल केला की आपले कोकणातले यूट्यूबर रेड सॉईल स्टोरीज म्हणून जे शिरीष गवस जे आहेत ना आणि पूजा, त्यांचं जे चॅनल होतं, मी त्यांचे व्हिडिओ बघायचो खूप, म्हणजे सुचिता पण बघते. आणि मला फर्स्ट टाईम माझ्या बहिणीने दाखवलेलं, गंधाली आणि भक्तीजी कल्याणमधले बहीण आहे ना, त्यांनी दाखवलेलं त्यांचं चॅनल. आणि मी तेव्हापासून बघायचो त्यांचे प्रत्येक व्हिडिओ खूप दर्जेदार, म्हणजे अप्रतिम क्वालिटी, अप्रतिम एडिटिंग, म्हणजे त्याला तोलच नाही असं व्हिडिओ असायचे त्यांची खूप. आणि त्या शिरीष जे आहेत ना त्यांचा स्वभाव त्यामध्ये आम्हाला दिसून यायचा की एवढा साधा समंजस व्यक्तिमत्व. आणि परवाच्या दिवशी त्यांचं दुःखद निधन झालं, ऐकून खरंच खूप धक्का बसला मला. काल सुचिताने ज्यावेळी सांगितलं ना त्यावेळी खूप म्हणजे अक्षरशः मी थोड्या वेळाने ना म्हणजे काय झालं काय माहीत, म्हणजे अक्षरशः टेन्शन आलेलं मला हे ऐकून. असं व्हायला नको होतं. आता त्या तिच्यावर बिच्यावर काय बेतेल हे विचार करून टेन्शन येतोय खरंच. असं नाही व्हायला पाहिजे. त्यामुळे माणसाने ना खरंच कोणाबरोबर दुश्मनी नाही केली पाहिजे, काहीच नाही. म्हणजे आलेला दिवस मस्त एन्जॉय करून जगला पाहिजे. कधी आजकाल काहीच कोणाचा भरोसा नाही आहे, कधी काही होईल सांगता येत नाही. त्यामुळे हसत खेळत कोणाशी दुश्मनी न करता म्हणजे निवांत आयुष्य जगायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही. प्रत्येक गोष्ट ही ठरलेली आहे. ठीक आहे. मला थोडंसं आता याच्या अगोदर मी व्हिडिओ बनवत होतो पण थोडंसं मला भरून आलं म्हणून मी परत तो कट केला. काय बोलणार, असू दे. आणि ज्यावेळी ना सुचिताने ही बातमी सांगितली ना त्याच्यानंतर मी म्हणजे विचार करूनही टेन्शन आलं. म्हणजे एवढं म्हणजे मी ना अक्षरशः असं वाटत होतं की खूप म्हणजे आपला जवळचा कोणतरी आपल्याला सोडून गेला आहे अशी फील येत होती मला. खरंच असं व्हायला नको होतं. आता मी ना नाश्ता करायला जातोय तिकडे. नाश्ता ते काल जे डोसा खाल्लेला ना तिथेच परत नाश्ता करणार आणि तिथून मग ट्रान्सपोर्ट ऑफिसला जाऊन बसणार आहे. मोबाईल पण चार्ज करायचा आहे. मसाला डोसा खाल्ला, 2 डोसे खाल्ले, 2. पोटभर नाश्ता झालाय. हा नागाव फाट्याच्या तिथे ना पेट्रोल पंप आहे ना, त्याच्या बाजूलाच ते डोसा सेंटर आहे. आता ट्रान्सपोर्ट ऑफिसला आज तरी गाडी भरू दे बाबा. ट्रान्सपोर्टर आलाच नाही. ट्रान्सपोर्टर किरण मराठे साहेब सोबत आहेत माझे. आजही ट्रान्सपोर्टर आला नाही. काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, माल भेटू दे.
माल भेटू दे. प्रत्येकाचं म्हणणं हेच आहे, माल भेटू दे. आज तिसरा दिवस आहे. दुपारचे 2 वाजले भावांनो, 2. आज पण काय नाही, ट्रान्सपोर्ट ऑफिसात बसून बसून कंटाळा आला. आज जेवायला जातो, भूक लागली. आज इथे नाही, आज व्हेज जेवणार आहे. आज जरी रविवार असला तरी व्हेज बस झालं. आजचा पण दिवस असाच गेला, बसून बसून ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये बसून बसूनच गेला. मोबाईल बघून काय करणार. भेटेल आज ना उद्या भाडं मिळेल ह्याच आशेने थांबलोय. मगाशी संध्याकाळी विचार केला, ट्रान्सपोर्टरला विचारलं, म्हटलं मी आता स्टार्टर मारून घरी जातो, एमटी निघून जातो. तो बोलला नको नको, थांब थांब. हां, तर आता उद्या आहे सोमवार. उद्या कोल्हापूर पूर्णपणे बंद, इंडस्ट्री एरिया सगळं बंद. त्यामुळे आजचं 2 दिवस, आजची दुसरं दिवस आणि तिसरी रात्र, परवाच्या दिवशी आलो मी. तर बघूया काय नशिबात आहे. तर मंगळवारी भरेल या आशेने थांबतोय, बघूया काय होतंय. रात्री 9:30 वाजले दादा आणि आता बुकिंग आली, जातोय भरायला. देवाच्या दयेन भेटलं एकदाचं भाडं.